नारळाची इथे वडी बनवणार आहोत. तर इथे माझ्याकडे ओलं नारळ नाही आहे, मी जे आपल्या घरामध्ये सुकं खोबरं असतं तेच घेतलेलं आहे आणि त्याचे असे छोटे छोटे मी इथे काप करून घेतलेले आहेत. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि आता त्यामध्ये आपल्याला मिक्सरमध्ये हे आपल्याला बारीक फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी हे मस्त असं बारीक फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही याऐवजी मार्केटमध्ये जो सुकं खोबऱ्याचा जो किस भेटतो तो आणलात तरी चालेल. इकडे मी एक वाटी खोबरं घेतलं होतं, त्यामुळे मी इथे एक वाटीला थोडंसं कमी असं इथे मी गूळ घेतलेला आहे. इकडे मी गॅसवरती एक कढाई ठेवलेली आहे आणि आता त्यामध्ये आपल्याला एक चमचा असं तूप टाकायचं आहे आणि जो गूळ आपण बारीक करून घेतलेला होता तो देखील मी कढईमध्ये ट्रान्सफर केलेला आहे. आता गॅस मंद ठेवून आपल्याला याचा मस्त असा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इकडे आपला गूळ मस्त असा वितळायला सुरुवात झालेली आहे. अगदी गॅस मंद ठेवायचा, गॅस जर फुल केला तर मग गूळ जळतो आणि आपली वडी देखील टेस्टी होत नाही. गूळ पूर्ण वितळलेला आहे आणि आता याला मस्त अशी उकळी देखील आलेली आहे. तर आता आपण जे खोबरं बारीक करून घेतलेलं होतं ते मी यामध्ये ॲड करते आणि आता मस्त पटपट पटपट असं आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. हे सर्व मिक्स केल्याच्या नंतर गॅस बंद करते. इकडे एका डिशला मी तुपाने ग्रेस केलेला आहे आणि आपण आता जी वडी बनवणार आहोत ती आपण ह्या डिशमध्ये टाकणार आहोत आणि बिलकुल पटपट आपल्याला ही अशी यावरती प्लेन करून घ्यायची आहे. अगदी हलक्या हाताने करायचं, मग चटका बसत नाही. आता एक पाच मिनिटे आपल्याला याला थंड होऊ द्यायचं आहे. आता एक दोन ते तीन मिनिटानंतर आपण ही वडी कट करूया. थोडीशी तुम्ही जाडसर ठेवली तरी चालेल. मी इथे थोडीशी मस्त अशी पातळ करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपली ही नारळाची वडी मस्त अशी तयार झालेली आहे. तर तुम्ही देखील तुमच्या घरामध्ये जर काही कार्यक्रम वगैरे असेल तर अशी नारळाची वडी नक्की ट्राय करू शकता. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये प्लीज कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.